निवडणुकीच्या काळामध्ये अनेक शासकीय आणि निमशासकीय कर्मचारी यांनी राजकीय उमेदवारांचा बेकायदेशीर प्रचार करून आर्थिक देवाणघेवाण केली असल्याचा गंभीर आरोप करत आचारसंहिता भंग करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर आणि संस्थाचालक तसेच संस्था पदाधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी आणि संबंधित संस्थांची मान्यता रद्द करण्यात यावी, या मागणीसाठी आज धुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी लोकसभा निवडणुकीत राजकीय उमेदवारांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मदत करणाऱ्यांवर कार्यवाही करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
मी सीताराम बगावक, वंचित बहुजन आघाडीचा धुळे जिल्हा उपाध्यक्ष. आम्ही आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. जे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे संस्था प्रमुख, शिक्षक व शिक्षक कर्मचाऱ्यांना काही वेठीस धरून काहीतरी प्रलोभन देऊन मतदारांपर्यंत पोहोचवतात आणि मतदारांना फुलतापा देतात, असाच प्रकार या लौके या गावामध्ये घडलेला आहे. आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी यावेळी कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन वेळोवेळी पाठपुरावा करून त्याची जिल्हाधिकारी साहेब यांनी दखल घेतली नाही, तर यापुढे या कार्यवाहीवर जर जिल्हाधिकारी साहेब यांनी जर दखल नाही घेतली तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असं मी आपल्या वंचित बहुजन आघाडीकडे तीव्र इशारा देत आहे.
दरम्यान विधानसभा निवडणुकांमध्ये असे प्रकार होऊ नये यासाठी उपाययोजना करण्यात याव्या, अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. दरम्यान यावेळी जितू नगराळे, जिल्हा संघटक शंकर खरात, जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, उपाध्यक्ष बापू वाघ, उपाध्यक्ष आबा खैरनार, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रमणी वाघ, आकाश बागुल, योगेश पगारे, सीताराम वाघ, दिलीप बोरसे, फाखरुद्दीन खाटीक, अमोल पवार, सागर चव्हाण, आकाश कदम, गणेश जगदेव, आकाश बाविस्कर यांसह वंचित बहुजन आघाडीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.